म्हणतो A for apple, B for bat, अमुक तमुक तमुक. तर आमच्याकडे एफ फॉर फॅन, फॅनच नाहीये तर दाखवणार काय? फॅनच नाहीये. तर ही जी काय पद्धत आहे ना, ही ही पद्धत थोडी नाही म्हटलं तरी कालानुरूप आणि थोडीशी विभाग पद्धतीने विभागवार ही थोडीशी बदलली गेली पाहिजे. आज कॉम्प्युटरचा तो जो काही विषय आहे, अनेकदा राजकारण आल्यानंतर म्हटल्यानंतर निवडणुकीच्या दिवसात आता रेवडी तर सरसकट झालेली आहे, सरसकट म्हणजे दुसरा देईल तो रेवडी आणि आम्ही करू ते उपकार, हे असं आत्ताचं राजकारण आहे. आणि पूर्वी याही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की आम्ही जर का जिंकलो तर आम्ही विद्यार्थ्यांना फुकट कॉम्प्युटर देऊ, फुकट कॉम्प्युटर देणार, कॉम्प्युटरमध्ये टाकणार काय, <coughs> कॉम्प्युटरमध्ये टाकणार काय, म्हणजे कॉम्प्युटर दिला आम्ही टॅब वाटू, टॅब वाटलात हरकत नाही, म्हणजे कोरी वही देणं आणि टेक्स्टबुक देणं हा फरक आहे. एखाद्याला कोरी वही दिली तो वही काय करेल, कदाचित पावसाळ्यानंतर पानं फाडून होड्या करून सोडू पण शकतो तो, पण वहीमध्ये लिहिणार काय? आणि हे जे हा जो विषय आहे कॉम्प्युटरचा, आपण सुद्धा दिलेले आहेत. अगदी मला वाटतं दोन हजार चौदा साली असेल, दोन हजार चौदा साली आपण टॅब दिले होते, टॅबलेट. आता ते टॅबमध्ये काय केलं होतं आपण, कारण तुम्हाला हेही आठवत असेल की Shivsena प्रमुखांचं एक स्वप्न होतं की मुलांच्या पाठीवरचं दप्तराचं ओझं हे कमी करणं. मग अनेकदा ते त्यांच्या त्यांची व्यथा सांगायचे की अरे मुलं आहेत का गाढवं आहेत ओझी वाहणारी, हे ओझ्याने वाकून जात आहेत. आणि शिवाजीराव भोसलेंचं एक भाषण मी जे ऐकलं त्याच्यामध्ये त्यांनी जे प्रश्न विचारले उत्तर नाहीत आपल्याकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा जिंकला वयाच्या कितव्या वर्षी? सोळाव्या वर्षी. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली वयाच्या कितव्या वर्षी? सोळा वर्षी. आणि सोळाव्या वर्षी आपल्या आत्ताच्या जगातला, आत्ताच्या युगातला मुलगा काय करतो, त्याच्या पाठीवरती किती ओझं टाकतो, तो त्या ओझ्याने एवढा वाकलेला असतो की तो त्याच्यातच पिचून गेलेला असतो. म्हणजे ज्या वयामध्ये या छत्रपती शिवाजी महाराज असतील, ज्ञानेश्वर असतील, या सगळ्यांनी चमत्कार केले, एक अद्भुत पराक्रम गाजवला, त्या काळामध्ये आपल्या वयात आपल्या काळातली मुलं ही पिचून गेलेली आहेत. मग ती उठून उभी राहणार कधी? त्याच्यातनं बाहेर पडतात ते एकदम कॉम्पिटिशनच्या जगामध्ये पडतात बाहेर, त्याच्यामध्ये त्यांची दमछाक होते. बरं, पालक सुद्धा असे असतात की एवढे विषय नाही शिकला तर आपला मुलगा किंवा आपली मुलगी ही स्पर्धेत मागे पडेल, त्याच्यामुळे सगळं काही हे त्याच्यावरती आपण लादण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं शिकत असताना मध्येच एखादा कोणतरी वैभव सूर्यवंशी सेंचुरी मारतो का परत झालं, त्याची आई त्या मुलाला आवड आहे की नाही, बॅट बॉल सगळं घेऊन पॅड बीड घेऊन क्रिकेटच्या कोचकडे आमच्या मुलाला सुद्धा वैभव सूर्यवंशी करा.
एखाद्याने कुस्ती खेळली तर कुस्ती, एखाद्याने बॅडमिंटन. मग ह्या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये मूळ जे आपलं आहे ते विसरून जातो. आणि मग पाठीवरच्या दप्तराचा ओझं ज्याचा उल्लेख मी मगाशी केला, सुदैवाने नंतर काय झालं की टेक्नॉलॉजी, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा हा सगळा आपल्याला फायदा करून घेता आला पाहिजे. टेक्नॉलॉजी एवढी चांगली सुधारली की दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या काळात मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली Shivsena भवनमध्ये, आणि तिकडे आठवीचं एक दप्तर ठेवलेलं, भरलेलं पूर्ण. आणि मी प्रेसमधले असे सगळे प्रेसवाले होते, त्यांना एकाला बोलवलं, त्यांना म्हटलं जरा हे दप्तर उचलून दाखव रे. तर त्याने उचललं, तो म्हणला नाही हे जड आहे. म्हटलं जड आहे ना, मग मी खिशात हात घातला आणि एक एस डी कार्ड काढलं आणि हे उचल. तो म्हणले हे काय एस डी कार्ड आहे. म्हटलं हे सगळं दप्तर त्याच्यामध्ये. तो सगळा अभ्यासक्रम आहे तो त्या एस डी कार्डमध्ये मी टाकला होता, आणि ते एस डी कार्ड आपण त्या टॅबमध्ये टाकलं. म्हणजे आठवी ते दहावी दरवर्षी आपण महापालिका शाळेत सुरू केलं होतं. आता सुरू आहे की नाही मला कल्पना नाही, कारण गेले तीन चार वर्ष महापालिकेचा बाप कोण आहे तेच कळत नाहीये. महापालिकेमध्ये काय चाललंय, लुटालुटीच कोणाला कळत नाहीये. तर आपण ते दिलं आणि त्याच्यामध्ये सगळी शाळेची आपली अभ्यासक्रमाची पुस्तकं होती, ई लर्निंग होतं, त्याच्यानंतर काही प्रश्न प्रश्न पत्रिका होत्या, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात दिल्या होत्या. आता ई लर्निंगमध्ये मला वाटतं अभ्यंकर साहेब हे आता कर, शक्य असेल तर बघा की काही गोष्टी ह्या ॲनिमेशनने तिकडे दाखवल्या होत्या. म्हणजे आपण सांगतो, तुम्हाला सुद्धा त्याचा अनुभव असेल की एखादी गोष्ट वर्णन करून सांगितलं ती कळत नाही, पण प्रत्यक्ष दाखवणं शक्य नसतं. मग ॲनिमेशननी जर का दाखवली तर ते आपल्याला मुलांना पटकन कळतं, अरे हा हे असं आहे. तर ते जे काही ई लर्निंग आहे ह्याचं सुद्धा फार महत्व आहे. आता ह्या टॅबलेटमधनं आपण ते केलं. नंतर एक मी साधारणतः दोन हजार दहा साली, हे मी का सांगतोय कारण आता शिक्षण हा विषय हा तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळता, पुढे काय काय तुमचा फंड तुम्ही वापरणार तर कुठे वापरा किंवा कुठे वापरू शकता त्याचं मी तुम्हाला उदाहरण देतोय. दोन हजार दहाच्या सुमारास किंवा त्याच्याही आधी आपण व्हर्च्युअल क्लासरूम सुरू केले. मला कल्पना नाही आपल्यापैकी किती जणांनी ते बघितले असतील. व्हर्च्युअल क्लासरूम म्हणजे काय केलं, माझ्या मनात असं आलं की महापालिकेच्या शाळा, आपण कधी कोणी म्हटलं कुठल्या शाळेत जातो तर पालकांना कदाचित लाज वाटते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी महापालिका शाळेत जाते. पण आता त्याच महापालिका शाळांमध्ये आदित्यमध्ये जो काही सगळा एक बदल केला, मग त्याच्यामध्ये सगळे सीबीएसई आणि काय सीएससी बीसी काय असतात ते आम्हाला एसएससी माहिती, पुढचं काही माहिती नाही, हे सगळे बोर्ड त्याच्यामध्ये त्याचं शिक्षण सुरू केलं. मराठी भाषा तर सक्तीचीच केली, पण इतरही चार भाषांमध्ये, चार पाच भाषांमध्ये आपण शालेय अभ्यासक्रम सुरू केला. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे कदाचित पहिल्या प्रथम महापालिका शाळांमध्ये सुद्धा ऍडमिशनसाठी या रांगा लागायला लागल्या.
आणि पालक सांगायला लागले, म्हणजे आमच्याकडे यायला लागले की आम्हाला महापालिकेच्या शाळेमध्ये ऍडमिशन, असं कधीच येत नव्हते कोणी. सगळे मोठमोठ्या शाळांमध्ये सांगत होते की आम्हाला तिकडे जरा लावा ना वशीला, आमच्या मुलाला मुलीला ऍडमिशन पाहिजे, महापालिका शाळेत ऍडमिशन पाहिजे. का? कारण आपण शिक्षणाचा दर्जा सुधारला. महापालिका शाळेंची सुद्धा चांगली डागडुजी केली आणि त्याला वरून आपण काय नाव ठेवलं, Mumbai public school. Mumbai public school जाऊन बघा, तर त्याच्यामध्ये सुद्धा महापालिकेमध्ये सुद्धा काही चांगले शिक्षक आहेत. मग महापालिका तेव्हा आपल्या आपण आपल्याकडे होती. मी आयुक्तांशी बोललो, सगळ्यांशी अधिकाऱ्यांशी बोललो, शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आता आपण हा मर्यादित स्वरूपात करूया. दहावीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही दहावीचे जेवढे वर्ग आहेत त्याच्यात तुम्ही तुमच्या शाळांमधला प्रत्येक विषयातला एक तज्ज्ञ चांगला शिक्षक निवडा आणि एकच शिक्षक त्याला आपण एक स्टुडिओ करून दिला आणि स्टुडिओतनं तो त्या दहावीच्या विद्यार्थ्यांना तो शिकवायला लागला सगळ्यांना. म्हणजे शिक्षणाचा दर्जा आपण उंचावून समान करण्याचा हा एक प्रयत्न केला. आणि हा नुसता शिक्षक म्हणजे टीव्ही सुरू केल्यानंतर जसं चालतं तसं नाही, तर दोन्हीकडनं संभाषण, म्हणजे त्याचं शिकून झाल्यानंतर शाळेप्रमाणे तो शिक्षक विचारायचा या शाळेत कोणाला काही प्रश्न आहे का, का तो प्रश्न सगळ्या मुलांना ऐकायला जायचा, त्याचं उत्तर सगळ्यांना ऐकायला जायचं. आणि ही पद्धत मला आठवत आहे की जेव्हा त्याचं आपण उद्घाटन केलं, कोणाला बोलवायचं तर डोक्यामध्ये विचार आला, नाव आलं रघुनाथ, डॉक्टर रघुनाथ माशेलकर. आता माशेलकर साहेबांशी बोलणार कोण, कारण मोठी माणसं आहेत, बिझी आहेत. मग त्यांना फोन केला आणि त्यांना फोन करून असं सांगितलं की माशेलकर साहेब एक कार्यक्रम असा आहे तर आपण यावं अशी आमची एक इच्छा आहे. तर मला त्यांनी सांगितलं की ते ना मी येणार, पण मला जरा वेळ आणि कार्यक्रम काय आहे ते दिवस आणि वेळ जरा सांगाल तर बरं होईल. म्हणून माझ्याबरोबर मला वाटतं आदेश बांदेकर होते. आदेश बांदेकरना म्हटलं आदेश जरा तुम्ही प्लीज समजून सांगा. आदेशनी त्याला एक दोन तीन मिनिटं समजून सांगितल्यानंतर आदेश म्हण अरे नाही थांबा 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 तुम्ही उद्धवजींशीच बोला. म्हटलं काय झालं, चिडलेत काय झालं? तुम्ही फोन घेतला, मला म्हणाले उद्धवजी तुम्ही विश्वास ठेवणार नाही, जे मी आता लिहितोय ते तुम्ही करताय, मी आता माझी डायरी बघणार नाही, मला वेळ आणि ठिकाण सांगा, मी आलो. आणि ते आले. तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना, ह्या आपणच पुढे नेल्या पाहिजेत. कारण हे सगळं मी आधुनिक तंत्रज्ञान तुम्हाला सांगत असताना पंधरा दिवसापूर्वी जे मी मराठवाड्यात फिरलो, मराठवाड्यामध्ये तुम्हाला माहित आहे तसं गेल्या वर्षी महाराष्ट्रभर आपत्तीच आली, म्हणजे एवढा भर पाऊस पडला की यापूर्वी म्हणजे मराठवाड्यातले साधारणतः सत्तर ऐंशी नव्वद वर्षाचे शेतकरी मला सांगत होते की एवढा एवढा पाऊस आम्ही आमच्या आयुष्यात कधी पाहिला नव्हता, एवढा पाऊस आला. म्हणजे काही ठिकाणी नदीच्या पात्रातून पाण्याचे लोटच्या लोट जे आले ते जमिनीच वाहून गेल्या.
म्हणजे घरदारं वाहून गेली, जमीन वाहून गेली, जमिनीवरचे माती वाहून गेली, खडक सगळे गोटे हे सगळे वरती आले. आणि मग अशा परिस्थितीत शेतकरी विचारायला लागला की खायचं काय. मग त्यांना धीर देण्यासाठी जो काय मी फिरलो आणि शेतकऱ्यांना मी सांगितलं तुम्ही बोला, तुमचं काय म्हणणं आहे. तर त्याच्यात एक महिला उभी उभी राहिली आणि उद्वेगाने बोलली. ते सगळ्या परिस्थितीचं तिने वर्णन केलं आणि तिने सांगितलं की असं म्हणतात की मुलींना फुकट शिक्षण आहे, पण माझ्या मुलींना तिकडे शिकवायला गेलं तर त्याच्यासाठी फी भरायला लागते. आम्ही आमच्या घरामध्ये आता काय नाहीये, शिकायचं कसं, मला मुलीला शिकवायचंय काय. म्हणजे ती उद्वेगाने बोलत होती, डोळ्यात पाणी पण होतं, एक राग पण होता, उद्वेग पण होता, शल्य पण होतं. आणि मग आपण एक हे केलं की त्या महिलेच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी आपण शिवसेनेने घेतली, शिवसेनेने घेतली. आणि मग कार्यक्रम झाल्यानंतर मी त्यांना बोलवलं, म्हटलं ताई शांत व्हा आता, तुम्ही आता चिंता मिटली ना. तर त्या पुढे म्हणाल्या, साहेब हे मी केवळ माझं दुःख नाही सांगितलं, मी माझ्या गावाचं दुःख सांगितलं. अशा अनेक मुली आहेत, अनेक मुलं आहेत. म्हणजे आता अभ्यंकर साहेब तुम्ही तर मुंबईच्या शिक्षकांचं प्रतिनिधित्व करताय आणि तुमचा फंड तुम्ही मुंबईच्या शाळेमध्ये जेमतेम जो काय मिळतोय तुम्हाला तुटपुंजा तो वापरू शकताय, पण केवढं मोठं आपल्या महाराष्ट्राचं जे काही शाळा आणि शिक्षण क्षेत्र आहे तिकडे लक्ष देणार कोण? कारण आम्हाला वेळच नाहीये. मुलांना शिकून तयार करण्याची आमची जबाबदारीच नाहीये. आम्हाला फक्त पक्ष फोडायचे आहेत, आमदार फोडायचे आहेत, खासदार फोडायचे आहेत. आम्ही टिकोजीराव खुर्चीवर बसलो का दुनिया गेली खड्ड्यात, आम्हाला काय करायचं त्याचं? आणि मग तिथे तुमचा जो विषय येतो की नुसतं रेवडी रेवडी दिल्यानंतर सगळं काही विसरून आपण नको ती माणसं निवडून देतो, त्याच्यापेक्षा नेमकं निवडायचं काय, तांदळातून खडे निवडायचे का खड्यातून तांदूळ निवडायचे, हे शिकवण्याचं काम हे तुम्ही करायला पाहिजे. नाहीतर असे कार्यक्रम होत राहतील. आणखीन मी पण सांगेन, मी पण माझा फंड देतो, किती द्याल, किती कॉम्प्युटर देणार? बरं, कॉम्प्युटर दिल्यानंतर त्याला कॉम्प्युटरचा तो ऑपरेटर आणि शिक्षक असं कॉम्बिनेशन पाहिजे, हे कोण शिकवणार परत? तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे वाटतं करायचं म्हटलं तर करू शकतो आणि ते केलंच पाहिजे. आणि एका गोष्टीचं मला नक्कीच समाधान आहे की कोणीतरी केलं पाहिजे म्हणण्यापेक्षा माझ्या पक्षाचा आमदार करतोय याचा मला अभिमान आहे, याचा मला नक्कीच अभिमान आहे. आणि हे क्षेत्र जे आहे, म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना की आजोबांचं जे उदाहरण गेल्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं, कारण आमची जर का घराण्याची परंपरा पाहिली तर आजोबा, आजोबांची आई, त्यांची आजी, म्हणजे सगळे असे शाळेत वेळ शिकलेले नव्हते, पण विचारांनी पक्के, संस्कारांनी पक्के. तर एकदा शाळेतनं आजोबांच्या आईना बोलवणं आलं की जरा बोलाय, आजच आजोबांची पुण्यतिथी, तर आजोबांना आजोबांच्या आईला बोलवलं आणि त्यांनी शिक्षकांनी सांगितलं की हा केशव जरा अभ्यासात कच्चा आहे, त्याची तयारी करून घ्यायला पाहिजे. आताचं शिक्षक सुद्धा ते होतं ना, तुमची काय होते पीटीए, हा पीटीए म्हणजे आता खरं शिक्षकावरती जी जबाबदारी असते ते शिक्षक बहुतेक पालकांवरती टाकतात. तर माझ्या आजोबांच्या आईने सांगितलं त्यांना, त्यांची तयारी करून घ्यायला म्हणजे करायचं म्हणजे काय करायचं, आम्ही शाळेमध्ये धोंडा पाठवत असतो, त्याला शेंदूर फासायचं काम तुम्ही करायचं असतं, आम्हाला नाही सांगायचं. मग आम्ही शाळेत त्याच्यासाठी पाठवतो आणि शाळेत पाठवल्यानंतर शिक्षक जर का सांगत असतील की याची तयारी करून घ्या, मग तुम्ही कशाला आहात? तर हे जे काय आहे ना, शाळा पालकांनी पालकांचं काम करावं, चांगली शाळा, चांगला शिक्षक, चांगले संस्कार हे पालकांनी द्यायला पाहिजे, पण चांगले शिक्षण. आता त्याच्यात परत असं आहे की कॉम्प्युटरच्या युगामध्ये पूर्वी आता सगळ्या गमती जमती आहे, प्लॅन्चेट प्रकार माहिती आहे का तुम्हाला? अरे वा, सगळ्यांनाच माहिती आहे. आता त्याच्यात असं म्हणतात की ते असं ते म्हटलं का आत्मे येतात, बरोबर ना? इंटरनेट काय आहे? एखादं म्हणजे एखादा प्रश्न विचारला की ते उत्तर मिळायचं. तर इंटरनेटवरती जरा कुठे तुम्ही टक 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 केलं तर संपूर्ण त्याची कुंडली येते. पण ही माहिती झाली. माहितीला जेव्हा अनुभवाची जोड मिळते तेव्हा त्याचं ज्ञानात रूपांतर होतं, असा माझा समज आहे. आता ते त्या माहितीच्या आधारावरती त्याचं ज्ञानात रूपांतर करून त्याच्या चांगल्या मूर्त्या घडवण्याचं काम हे करणं हे तुमचं काम आहे. आणि या कामासाठी आमच्याकडनं जे जे लागेल, ज्या ज्या वेळेला लागेल ते आम्ही यथाशक्ती केल्याशिवाय राहणार नाही, एवढं एकच वचन तुम्हाला देतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.